आज आम्ही श्रीषाला इयत्ता पहिलीला प्रवेश घेण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी मुली येथे चाललेलो आहोत. श्रीषाचे वय वर्ष सहा पूर्ण झालेले असल्याकारणाने तिचा इयत्ता पहिलीला प्रवेश घेण्यासाठी घरापासून जवळच आणि पाथर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही मराठी शाळा असून याच मराठी शाळेमध्ये माझे देखील प्राथमिक शिक्षण याच प्रांगणामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद मुलांच्या शाळेत झालेले आहे आणि ही इमारत आता पूर्णपणे भग्नावस्थेत आपल्याला पाहावयास मिळत आहे. याच इमारतीच्या मागे प्रशासनाने भव्य अशी एक इमारत बांधलेली आहे. हे जे मैदान आपण पाहत आहात याच मैदानामध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो आहोत. येथेच आम्ही खेळलो, बागडलो आणि येथेच आम्ही प्राथमिक शिक्षण याच इमारतीमध्ये आम्ही पूर्ण केले. आणि ही तुमच्यासमोर असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी मुली आणि तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी मुले अशी ही एकत्रित इमारत असून हे या इमारतीचे भव्य असे प्रवेशद्वार, अत्यंत आकर्षक असे हे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळते आहे. येथे प्रवेश केल्यानंतर येथील मुख्याध्यापिका व तेथील सर्व महिला शिक्षक वृंदांनी आमचा यथोचित असा सन्मान केला व स्वागत केले व येथे आता श्रीषाचा इयत्ता पहिलीचा प्रवेश आम्ही निश्चित केला आहे. जिल्हा परिषद शाळेतच आमचा शैक्षणिक पाया पक्का झाल्याने आम्ही आयुष्यात शैक्षणिक यश प्राप्त करू शकलो आणि असाच विश्वास आम्हाला श्रीषाच्या बाबतीतही आहे. ती देखील शिक्षणामध्ये असेच उज्ज्वल यश प्राप्त करेल व येथील शिक्षकांप्रतीही आमचा विश्वास आहे, ते देखील श्रीषाचा शैक्षणिक पाया पक्का करून तिच्या शैक्षणिक उज्ज्वल यशाकरता मोलाचे मार्गदर्शन करतील.